नमस्कार नमस्कार मी जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजी कंपनीकडनं आलो आहे दीपक पाटील आणि आपण शेतकरी बंधूचं नाव जाणून घेऊ तुमचं नाव सांगा मी प्रशांत आहेर चाचनळी तालुका कोपरगाव जिल्हा अहिल्यानगर तर आपण जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे गेल्या तीन चार वर्षापासून बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरत आहे आणि तुम्हाला अनेक पिकासाठी तुम्ही वापरलेलं आहे आणि आज ऊस पिकासाठी आपण आलेलो आहे आणि बघू शकता आहे ऊसाची ही जी खूप ऊस वाढलेला आहे आणि ग्रीनरी खूप आहे आणि पानाची रुंदाई आणि हा ऊस खूप म्हणजे एवढ्या पंचकुर्शीमध्ये नाही आहे असा ना ऊस वाढलेला आहे तर तुम्ही जी टेक्निकल वापरलेली आहे जय किसान ग्रीन इंडिया कंपनीची तुम्ही काय सांगू इच्छिते तुमचा अनुभव व्यक्त करा मी सांगतो लोकांनी सुद्धा जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजीचे खत अवश्य वापरावी <गण> जर तुम्हाला खरोखर जर शेती वाचवायची असेल जमीन वाचवायची असेल <गण> तर या ऑर्गेनिक खतांचा वापर केला पाहिजे <गण> मी आज उगच काहीतरी खोट बोलण्यात मजा नाही <गण> मी या उसांना कुठलंही केमिकल टाकलेले नाही दहा सव्वीस सव्वीस नाही डीएपी नाही काहीच नाही फक्त जय किसान ग्रीन <गण> इंडिया टेक्नॉलॉजी या खतांवर हा ऊस आहे आणि माझी पूर्ण शेती त्याच्यावर आहे आणि माझ्या या मकाचा प्लॉट सुद्धा खूप चांगला आहे आणि खूप वाढलेली मका तर आता हा तुमचा ऊस आहे हा किती महिन्याचा चाललेला आता आमचा हा ऊस सहा महिन्याचा आहे तर सहा महिन्याचा आहे आणि सहा महिन्याच्या मानाने आपण कांड्या मोजू आणि ऊसाची ही बघू शकता एकदम जाड झालेली आहे जसा ऊस तोडणीला येतो अजून जवळ तीन महिने ऊस दोन ते तीन महिने ऊस चार महिने महिने अजून ऊस उभा राहणार आहे खूप म्हणजे जवळ पन्नास ते पंचावन्न कांडी पर्यंत ऊस जाऊ शकतोय हा आता आपण आता कांडी मोजून पाहू एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा सतरा कांडींपर्यंत ऊस हे बघू शकता तुम्ही तर ऊस ही जाडही पण चांगली झालेली आहे आणि जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे दोन डोस टाकलेले आहेत त्याच्यानंतर आता फायनल कट लावलेले आहेत त्यांनी आणि बघू शकता तुम्ही लाईव्ह प्लॉटवर हो आलेले आहेत प्रशांत भाऊ हे ऑर्गेनिक शेती करता आणि जमीन वाचवण्यासाठी त्यांचा जास्तीत जास्त प्रयत्न असतो आपण थोडा थोडासा घेऊया जमीन वाचवण्यासाठी तुम्ही खरोखर सगळ्या शेतकऱ्यांनी ऑर्गेनिक खतं वापरले पाहिजे कारण दहा सव्वीस सव्वीस डी हे खतं मी जोपर्यंत वापरित होतो तोपर्यंत पाहिजे तशी शेती माझी नव्हती पण हे खतं वापरल्यानंतर मला लोक सांगत्या इथून जाणारे येणारे तुमचा ऊस खूप चांगला आहे तुमची मका खूप चांगली चांगली असं ऊस सापडून द्या मी पैन दिली लागल ती आजूबाजूला एवढी जाडी जरी असली ना कोणाच्या ऊसाची मला दाखवून द्या मी मी बक्षीस दिली ते तर बघू शकता प्रशांत भाऊ हे जसं रासायनिक खत त्यांनी बघितलं की सतराशे ते अठराशे रुपयापर्यंत रासायनिक खताची गोणी झालेली आहे आणि ते म्हणायला लागले की एवढं रासायनिक टाकून बी आपल्याला पाहिजे तसं उत्पादन मिळत नाही पण नाही आणि तुमची जमिनीचं पाणी काय झालेलं आहे इकडे ते सांग हा जमिनीचं पाणी खराब झालेलं आहे थोडं पाणी हर... खराब झालेलं आहे खारट झालेलं आहे ते कशामुळे झालं या रासायनिक मुळच पूर्वी नव्हता असं तर बघू शकता हे पाणी हे आज प्यायचं म्हटलं तर आज फिल्टर पाणी पिल्याशिवाय चालत नाही शेतकरी बांधवांना आज इकडे कोणीच विहिरीचं पाणी पिऊ शकणार नाही असं पाणी झालेलं आहे तर रासायनिक खत जेवढं टाळता येईल तेवढं शेतकरी बांधवांनी रासायनिक खत टाळा बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरा जिथं शंभर टक्का नाही रासायनिक वापरता आला तर पन्नास टक्का लागल्यास तर रासायनिक वापरा पन्नास टक्के बायोलॉजिकल वापरा जेणेकरून पुढच्या पिढीसाठी आपली जमीन वाचेल आणि उत्पादनामध्ये पण भर पडेल धन्यवाद शेतकरी बांधवांनी